नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. आपल्या वडिलांच्या रावणाच्या विरुद्ध त्या प्रत्येकाची निर्भर्त्सना हा करीत असतो. आपल्या वडिलांचा पराक्रम, आपल्या वडिलांचे मोठेपण त्याच्या दृष्टीने इतकं जास्त आहे की त्याच्यापुढे तो सर्वांना कप्पदार्थ मानतो. इतका मोठा पराक्रम गाजवणाऱ्या माझ्या पित्याला सगळेच अधिकार आहेत ही इंद्रजीतची धारणा. इंद्रजीत मुळात पराक्रमी, रावणाचा अंधभक्त, टाळून सातत्याने तो युद्ध करीत असतो. इंद्राला सुद्धा जेरीला आणण्या इतपत तो बलवान आहे. रावणाचे अनेक विवाह झाले आहेत, त्यातील मंदोदरीचा इंद्रजीत हा पुत्र. एक दिवस इंद्रजीत आणि लक्ष्मण एकमेकांना भिडले. इंद्रजीत अतिशय उत्तेजित, लक्ष्मण अत्यंत तेजस्वी, दोघांचेही बळ अपरंपार. लक्ष्मण अपूर्व युद्ध कौशल्य दाखवत दाखवत इंद्रजिताच्या सारथ्याला समाप्त करतात, घोडे समाप्त करतात, त्याला रथातून खाली पाडतात. इंद्रजिताच्या लक्षात येतं की आणखी एक बाण जरी लक्ष्मणाने सोडला तर मी संपेन, म्हणून त्याने एका भीषण शक्तीचा प्रयोग लक्ष्मणावरती केला. या सगळ्या युद्धामधून महत्त्वाच्या योद्ध्यांमध्ये काही विशेष राखीव शक्ती असतात. अगदी ऐनवेळी प्रसंग आला की आपल्या जीवावर बेतू लागले की त्यावेळी त्यांचा उपयोग केला जातो. कर्णाकडे वासवी शक्ती होती. तपस्या करून अशा प्रकारच्या शक्ती सिद्धीच्या माध्यमातून प्राप्त करून घेता येतात. ज्याप्रमाणे डॉक्टरांकडे काही स्पेशल इंजेक्शन्स असतात की त्या इंजेक्शनने रुग्ण थोडा वेळ तग धरू शकतो. जशा तारक शक्ती तशा मारक शक्तीही असतात. इंद्रजिताचा जीव धोक्यात आला तेव्हा लक्ष्मणावर त्याने भीषण शक्ती सोडली. त्या शक्तीने लक्ष्मणाच्या वक्षस्थलावर आघात केला. पाहता पाहता अत्यंत अपूर्व बळ असलेले शेषावतार लक्ष्मण खाली कोसळले. लक्ष्मण खाली कोसळले मात्र आणि राक्षसांच्या सेनेमध्ये हर्षाचा कल्लोळ झाला. इंद्रजिताचा जय जयकार सुरू झाला. वानर सेनेमध्ये एकच धावपळ सुरू झाली. इंद्रजिताने खाली पाडलेल्या लक्ष्मणाला उचलून नेण्याचा प्रयत्न केला, पण हनुमंतादिक धावले. त्यांनी घायाळ पडलेल्या मूर्छित असलेल्या लक्ष्मणाला उचलले आणि शिबिरात आणले. असे प्रसंग नेहमी घडत, त्यामुळे ह्यात विशेष कोणाला वाटलं नाही. भगवान श्रीरामांनाही असंच झालं होतं, लक्ष्मणांनाही असं अनेकदा झालं होतं. अनेकांना आधी काही ना काहीतरी झालेले होते, पण आजचा प्रसंग बाका होता. सायंकाळची वेळ झाली. सगळे आपापल्या शिबिरात परतले. भगवान श्रीरामचंद्रांचा नियम होता, शिबिरात परतल्यावर जखमी सैनिकांना अथवा वानरांना भेटत. आज तर त्यांच्यासमोर लक्ष्मणच पडलेला होता. लक्ष्मणांवर अनेक उपचार सुरू झाले. थोड्या उपचारानंतर प्रत्येकाला जरा बरे वाटे, पण आज लक्ष्मणाच्या बाबतीत प्रभूंना विलक्षण अनुभव येऊ लागला.
लक्ष्मण रंगाने गोरेपान होते, पण लक्ष्मणाचा रंग बदलत चालला. लक्ष्मण आधी थोडे सावळे पडले, मग निळे पडले, हळूहळू काळे ठिक्कर पडत चालले. लक्ष्मणांचा श्वास मंदावत चालला. सगळे महत्त्वाचे सेनानी त्या ठिकाणी एकत्र आहेत. सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालंय. भगवंताच्या मांडीवर लक्ष्मणाचं मस्तक आहे. उपचार काय करावे कळेना. सुग्रीवाच्या सेनेत उत्तम वैद्य होते. त्यांनी आपले उपचार केले, पण उपचारांची मर्यादाही सांगितली. शेवटी आता आमच्याकडे करण्यासारखं काहीही नाही असं त्यांनी सांगितलं. स्वयं भगवान लक्ष्मणाला जागं करण्याकरता पुन्हा पुन्हा हाक मारतायत. लक्ष्मण निश्चेष्ट पडले. अशा वेळी नेमकं काय करावं काहीही कळत नव्हतं. श्रीराम सुग्रीवाकडे बघतात, सुग्रीव हनुमंताकडे पाहतात. हनुमंतांनी बिभीषणाला गाठले. हनुमंत म्हणाले, बिभीषणजी, लंकेचे साम्राज्य इतके उत्तम आहे. रावणाचे राजवैद्यही उत्तम असतील. रावणाचे सर्वोत्तम राजवैद्य कोण आहे? लंकेमध्ये त्यांचं घर कुठे आहे? हनुमंताला लंकेचा नकाशा थोडा अवगत होता. इंद्रजिताने हनुमंतांची धिंड काढली होती, त्यामुळे लंकेतले सगळे रस्ते बघून ठेवले होते. मॅप कलेक्शन हे सुद्धा युद्धामध्ये फार आवश्यक काम असतं. हनुमंतांनी बघून ठेवलं होतं, म्हणून बिभीषणाला विचारले. बिभीषणाने पत्ता सांगितला. लंकेमध्ये मोठा उत्सव चालू होता. लक्ष्मण जवळजवळ संपल्यात जमा होता. आता काही तो वाचत नाही या भावनेने लंकेमध्ये सर्व लक्ष राक्षसांचे खाणे पिणे आनंदाचा जल्लोष चालू होता. सर्वांना ठाऊक होते की लक्ष्मण हा प्रभूंचा उजवा हात आहे, किंबहुना बहिश्चर प्राण आहे. दोन तपस्व्यांमधला एक जरी गेला तरी दुसरा आपोआप पंगू होईल. राक्षसांचा गोंधळ चालू असताना छोट्याशा वानर रूपात हनुमंतांनी लंकेत प्रवेश केला. रावणाचे राजवैद्य सुषेण यांना उचलून आणले. सुषेणास त्यांनी भगवंतांच्या पुढे उभे केले. भगवंत अत्यंत विव्हल अवस्थेत सुषेणाला म्हणतात, सुषेणा, काही कर, माझ्या भावाला वाचव. बिभीषण म्हणतात, सुषेणजी, आपण रावणाचे वैद्य आहात. तुमच्यासमोर येणाऱ्या व्यक्तीचे प्राण वाचविणे हा तुमचा धर्म आहे. त्यामुळे आपण कृपा करून प्रामाणिकपणे प्रयत्न करा आणि लक्ष्मणाला वाचवा. या दोघांनी सभ्यतेने सांगितले. हनुमंतांनी जरा बाजूला घेऊन सुषेणाला सांगितले, वैद्यराज, तुम्ही तुमचे प्रयत्न व्यवस्थित करा. मी तुम्हाला फक्त एकच गोष्ट सांगतो. आमचा रुग्ण वाचला तरच तुम्हाला घरी पाठवीन, नाहीतर रुग्णासोबत तुम्हीसुद्धा वर जाल. हनुमंतांचा खाक्या वेगळा. सुषेण अत्यंत उत्तम चांगले वैद्य आहेत, अत्यंत प्रामाणिक आहे. सुषेणाने लगेच लक्ष्मणाला तपासले, सांगितले, याच्याकरता चार प्रकारच्या औषधींची आवश्यकता आहे. याच्याकरता पहिलं आवश्यक औषध आहे विशल्यकरिणी, दुसरं आहे संधिनी, तिसरं संवर्णकारणी आणि चौथं महत्त्वाचं संजीवनी. आपल्याला यातील संजीवनी इतकं एकच नाव ठाऊक आहे, पण चारही नावं सुंदर आहेत, सार्थ आहेत. विशल्यकरणी म्हणजे ॲनेस्थेटिक.
हे औषध दिलं की मनुष्य विशल्य होतो, म्हणजे त्याला होत असलेल्या वेदना त्याला जाणवत नाहीत. पहिलं औषध देणं आवश्यक आहे. दुसरं संधिनी. हे औषध दिल्यावर कुठे हाडं मोडली असतील ती आपोआप जोडली जातात, त्यामुळे सगळी हाडं बांधून जोडली जातील. तिसरं औषध आहे सौवर्णकरणी. लक्ष्मणाच्या देहाचा रंग बदलतोय, रक्ताचा रंग बदलतोय. रक्ताचं जर शुद्धीकरण झालं तर रक्ताचा रंग पूर्ववत होईल. सुवर्ण म्हणजे चांगला रंग. त्वचेचा रंग उत्तम होण्याकरता पहिल्यांदा शरीरातील रक्त शुद्ध होणे आवश्यक आहे. एकदा वेदना थांबल्या की मोडलेली हाडं जोडली गेली आणि रक्त शुद्ध झाले की याला फक्त एका गोष्टीची आवश्यकता राहते, त्याला मग फक्त शॉक देण्याची आवश्यकता आहे. हृदयाचे पंपिंग सुरू करण्यासाठी संजीवनी वनस्पती आवश्यक आहे. अशा प्रकारची चार औषधं आवश्यक आहे. चारही प्रकारची औषधं लंकेमध्ये विपुलतेने उपलब्ध होती, पण युद्ध इतकं लांबलं की युद्धामध्ये त्यांचा खूप उपयोग करावा लागला. आमच्याकडे असलेल्या वनस्पतींचा साठा संपला, नाहीतर ही औषधं लंकेतील आसपासच्या अरण्यात उपलब्ध झाली असती. सूर्योदयाच्या आत ही औषधं मला मिळाली तर माझ्यासमोर असलेल्या लक्ष्मणांचे प्राण वाचवणं मला शक्य आहे. आता सूर्योदयाच्या आत ही औषधं कशी मिळवायची हा तुमचा विषय. भगवंतांनी विचारलं, जर लंकेतल्या औषधी संपल्या तर मग कुठे उपलब्ध असतील? सुषेण म्हणाला, हिमालयाच्या उत्तर दिशेला अशा काही प्रकारची अरण्य आहेत की त्या पर्वत शिखरावर ह्या औषधी आहेत. रामचंद्रांच्या डोळ्यापुढे गडद अंधकार उभा राहिला. हिमालयाच्या उत्तरेला जाऊन सूर्योदयाच्या आत परत पोचणं कसं शक्य आहे? सारेजण विचारात पडले. जांबवंतांनी केवळ हनुमंताकडे पाहिले. हनुमंतांच्या लक्षात आले की भगवंताच्या सेवेची ही एक अपूर्व संधी आहे. या सर्वांचे लक्ष्मणावर अत्यंत प्रेम आहे. रामकार्यामध्ये लक्ष्मणाचं काय स्थान आहे हे सर्वांना ठाऊक आहे. आपले प्राणपणाला लावून का होईना हे करण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. वेळ अजिबात न घालवता हनुमंतांनी प्रभूचरणी प्रणाम केला आणि सांगितलं, देवा मी चलतो. प्रसंग मोठा विचित्र आहे. हनुमंतांनी उड्डाण केले खरे, निघाले खरे. तुलसी रामायणामध्ये इथे एक वेगळाच प्रसंग आहे. हनुमंतांचा वेळ खाण्याकरता रावणाने मध्ये कालनेमीला पाठवले. कालनेमी हा खोटा साधू आहे, मुळात तो राक्षस आहे. त्याने हनुमंताला चकवण्याकरता साधूचा वेश घेतला. ही सूचना हनुमंताला एका अप्सरेकडून मिळाली, काहीही संबंध नसताना मिळाली. हनुमंतांचे अंतःकरण स्वच्छ आहे. ते एका मोठ्या कार्याकरता निघालेत. कालनेमीने त्यांचा वेळ खाण्याकरता, जमलं तर ठार मारण्याकरता विषप्रयोग करण्याचे ठरवले.
अशा स्थितीत एका अप्सरेला एका मगरीच्या रूपाने हनुमंताला सावध करणे याचा अर्थ की अंतःकरण विशुद्ध ठेवून भगवंताच्या कार्याकरता जो उदात्त ध्येयाने प्रेरित होऊन चालतो त्याच्या संरक्षणाची जबाबदारी भगवंताची असते. त्याला सूचना देण्याची व्यवस्था भगवंताला प्रकृतीच्या माध्यमातून करावी लागते. भगवान त्याला संकटातून कसे बाहेर काढतील हे सांगता येत नाही. हनुमंताने कालनेमीला संपवले आणि पुढे निघाले. महर्षी वाल्मिकींनी या प्रसंगाचं अद्भुत वर्णन केलंय. हिमालयाच्या उत्तर दिशेला हनुमान येऊन पोचतात. रात्रीच्या वेळी औषधी चमकतात. अशा प्रकारचं ज्याचं लक्षण आहे असं वैद्य सुषेणांनी सांगितलंय. गमतीची गोष्ट, हनुमान जेव्हा पर्वताजवळ येऊन पोचतो तेव्हा दुरून त्यांच्या लक्षात आलं की याच त्या औषधी आहेत. पण हनुमान जवळ पोचतात औषधींचे चमकणे बंद झाले. काही कळेना यातलं काय न्यायचं. हनुमान हात जोडून उभे राहिले. त्यांनी अत्यंत विनयाने त्या वनस्पतींना प्रार्थना केली, भगवान रामचंद्रांच्या कार्याकरता आपली तीव्रतेने आवश्यकता आहे. तुमचा कधीही अजिबात दुरुपयोग केला जाणार नाही. मी तुम्हाला प्रार्थना करतो, तुम्हाला निमंत्रण देतो. आपण या कार्यात माझ्या समवेत चलून धन्य व्हा. वनस्पतीतील चेतन तत्वाचे दर्शन. प्रार्थना करताच औषधींनी चमकायला सुरुवात केली. हे काय प्रकरण आहे? आपल्या भारतीय परंपरेची ही अत्यंत प्राचीन धारणा आहे की औषधींमध्ये प्राण आहेत, त्यांना चेतना आहेत आणि म्हणून आपल्यावरती त्यांचा पुरेपूर प्रयोग व्हायचा असेल तर त्यांचा उपयोग आपणाला जाणवायचा असेल त्यांचं सेवन अतिशय आदराने करणं आवश्यक आहे. प्राचीन आयुर्वेदामध्ये तुम्हाला काही गमतीशीर गोष्टी दिसतील. एखादा रोग झाला असताना विशिष्ट झाडाजवळ ठराविक दिवशी अमुक एका नक्षत्रावरती जावं, झाडाला निमंत्रण द्यावं, त्याचं कुठलं अंग पाहिजे ते सांगावं, वेगवेगळ्या मुहूर्तावरती जाऊन त्या झाडावरती असे अनेक प्रयोग केले गेले. स्वतःला सुशिक्षित समजणाऱ्या शिकलेल्या व्यक्तींना हे पटणार नाही. त्यांना वाटतं झाडाची पाने निमंत्रण देऊन काढली काय आणि ओरबाडून काढली काय, त्यात काय फरक पडतो. पण जगदीशचंद्र बोस यांना जे नोबेल पारितोषिक मिळाले आहे, response in living and non living, संपूर्ण सृष्टीमध्ये चेतनातत्व भरलेले आहे. मनुष्यामध्ये चेतना आहे, प्राण्यांमध्ये चेतना आहे, वनस्पतीमध्ये पण चेतना आहे. हे सर जगदीशचंद्र बोस यांनी सप्रमाण सिद्ध केले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.